पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या मार्फत दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये वेगवेगळे जे आपले उत्पन्नाचे स्रोत असतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने मालमत्ता करची वसुलीच्या संदर्भात जवळपास नऊशे पासष्ट कोटीची आपली वसुली झाली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझा शहरवासियांना सर्वांना माझा धन्यवाद राहणार आहे, जे आपले सर्व करदाते आहे की त्यांनी महानगरपालिकेला याच्यामध्ये साथ देऊन कराचं भरणं केलेलं आहे. जे काही मायनर किरकोळ लोक ज्यांचे मार्फत कर भरण्याच्या संदर्भातला काही इश्यूज होते, जवळपास तीन लाख जे थकबाकीदार होते त्यांना आपण रेग्युलाइज करण्यामध्ये आपण सक्सेसफुल झालो आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन जे आपले ड्रोन सर्वेचे मार्फत अडीच लाख प्रॉपर्टी जे नवीन अनएसेस प्रॉपर्टी होती त्याच्यापैकी जवळपास ब्याण्णव हजार प्रॉपर्टीचे मार्फत अठ्ठ्याण्णव कोटी आपण यावर्षी गोळा करण्यामध्ये सक्सेसफुल आहोत आणि पुढच्या वर्षीची मागणी जवळपास साडेतीनशे कोटीची असणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपले एक हजारपेक्षा जास्त प्रॉपर्टीजला आपण सील केलं होतं, त्याच्यामध्ये जवळपास चारशे प्रॉपर्टीजनी सील केल्यानंतर कर भरणा केलेला आहे. अजून सहाशे ते सव्वा सहाशे कोटी आहे. याचे पुढे सीलच्या नंतरसुद्धा त्यांनी ज्यांनी कर भरला नाही त्यांचं ऑक्शनची सुद्धा कारवाई आपण याच्या पुढे करणार आहोत. पुढचे येणारे वर्षासाठी पंचवीस छब्बीससाठी बचत गटांचे मार्फतच प्रॉपर्टी टॅक्सचे बिलाचा वाटप करण्यात येणार आहे. डेटा क्लिनिंगचा सुद्धा मार्ग याच्यामध्ये आपण अवलंबतोय, जसं आपण मागच्या दोन वर्षापासून केलं आहे. आणि याचे सोबतच लोकांना माझी विनंती राहील की जे आपला इन्सेंटिव्ह असतो सुरुवातीचे तीन महिन्यामध्ये लवकर टॅक्स भरण्याचा दहा टक्के, तो कृपया करून लोकांनी घ्यावं आणि सुरुवातीचे दहा तीन महिन्यामध्ये जर लोकांनी आपला प्रॉपर्टी टॅक्सेशन भरला तर डेफिनेटली दहा टक्केचा त्यांना लाभ भेटू शकत आहे. याच्या व्यतिरिक्त बांधकाम परवानगी विभागाच्या मार्फत जवळपास आठशे एकाहत्तर कोटी, फायर टॅक्स डिपार्टमेंट फायर डिपार्टमेंटच्या मार्फत एकशे त्रेसष्ट कोटी, वॉटर टॅक्सच्या मार्फत जवळपास शहात्तर कोटी, असा टोटल मिळून जवळपास एकवीसशे कोटीचा टोटल रेव्हेन्यू कलेक्शन पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेचे मार्फत करण्यात आलेला आहे. Almost in all we surpassed मागच्या वर्षाचं जे आपला संपूर्ण रेव्हेन्यूचा टार्गेट होता that we surpassed in the year twenty four twenty five.
Sir, आजपासून ई ऑफिस प्रणाली राबवण्यात येते. कुठल्या कुठल्या विभागांमध्ये ही अ, कार्यान्वित करण्यात येणार आहे आणि त्याचा जो डाटा आहे तो कशा प्रकारे सुरक्षित करण्यात येणार आहे?
महानगरपालिकेचे शंभर टक्के विभाग, शंभर टक्के ऑफिसेस, डाऊन आपला झोनल ऑफिसेसपर्यंत टॅक्सचे ऑफिस असतील, कोणता पण ऑफिस असेल महानगरपालिकेचा, त्याच्यामध्ये एक एप्रिलपासून कोणती पण फिजिकल फाईल मुवमेंट राहणार नाही. ई ऑफिसच्या मार्फतच आपण याच्यामध्ये सुरुवात करतोय. याच्या व्यतिरिक्त ई ऑफिसचा इंटिग्रेशन आपण जे आपले सॅपचे मॉड्यूल आजपासून सुरुवात केलं आहे, ज्याच्यामध्ये फायनान्सचा सॅपचा मॉड्यूल आहे, वर्क मॅनेजमेंट सिस्टम आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने ई एस्टिमेट म्हणजे आपला ऑनलाईनमध्ये एस्टिमेट बनवणे, ऑनलाईनच आपला एन बी रेकॉर्ड करणे, त्याच्यामध्ये बिफोर आफ्टर आणि सर्वात इम्पॉर्टंट जी I S प्रणालीशी त्याला लिंक करणे आणि जी आय एसला डायनॅमिकली आपला गतिशक्ती पोर्टल जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे त्याच्याशी कसं संलग्न करून करता येईल तसं पण आमची ऑलरेडी चर्चा गतिशक्ती बायझेक सेंटर आहे अहमदाबादची झालेली आहे, जेणेकरून पिंपरी-चिंचवड महानगरपालिका पहिली महानगरपालिका ठरणार आहे जे आपल्या गतिशक्तीच्या सोबत डायनॅमिकली आम्ही जी I S पोर्टलला आम्ही लिंक करू शकणार आहे. आणि डेफिनेटली पहिली मेजर महानगरपालिका ठरणार आहे जे पेपरलेस होऊन नो फिजिकल फाईल, ओनली आपला ई फाईल आजपासून आपण महानगरपालिकेच्या मार्फत सुरुवात करण्यात आलेली आहे.
त्याचा जो डाटा आहे तो कशा प्रकारे सुरक्षित?
डेटा डेफिनेटली याच्यामध्ये मल्टिपल वेज आहे. सायबर सिक्युरिटीपासून आपल्या डेटा सेंटरला सुरक्षित ठेवणे, डेटा सेंटरचे व्यतिरिक्त नियर डी आर सेंटर ठेवणे, नियर डे डी आर सेंटरच्या सोबतच फार डी आर सेंटर ठेवणे, असं मल्टिपल ठिकाणी आपण डेटाला याच्यामध्ये स्टोअर करून ठेवतोय, जेणेकरून डेटा सुरक्षता शंभर टक्के आपण याच्यामध्ये पाळून त्याच्यामध्ये काही अडचणीचा मुद्दा राहणार नाही.
सर, आकाश चिन्ह परवाना विभागामध्ये ए आयचा वापर करण्यात येतो आणि कशा प्रकारे ते अनधिकृत होर्डिंग आहे त्यांना डिटेक्ट करण्यात येणार?
ए आयचा जे आपला इलिगल होर्डिंगचा डिटेक्शन जे आपण आकाश परवाना विभागाच्या मार्फत सुरुवात केला आहे, त्याच्यामध्ये रिझल्ट यायची सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक रिझल्ट आमच्याकडे येत आहे. त्या जे आपला रेड फ्लॅग जनरेट होत आहे त्याच्यामध्ये आमची टीमचे मार्फत ग्राउंडवर जाऊन त्यांची तपासणी करून काही ठिकाणी इलिगल होर्डिंग असतील तर त्यांना काढणे, काही ठिकाणी लिगल होर्डिंग असतील पण त्यांनी आपल्याला एरियाज दिला नसतील तर त्यांना रेव्हेन्यू लिकेज प्लग करणे, अशा प्रकारे बोथ रेव्हेन्यूच्या साईडला आणि इलिगली होर्डिंग काढण्यामध्ये याच्यामध्ये वापर व्हायची याच्यामध्ये सुरुवात ऑलरेडी झाली आहे. भविष्याच्या काळामध्ये जसं जसं आपण फ्रिक्वेन्सी याची आपली ए आय डिटेक्शनची वाढवणार आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला याच्यामध्ये चांगले रिझल्ट याच्यामध्ये भेटणार आहे.